हॅलो फ्रेंड्स आम्ही व्हिडिओ कसे बनवतो कशा पद्धतीने बनवतो रील्स कशा बनतात आज तुम्हाला थोडंसं त्यातला एक चुटकुला बघायला भेटेल मस्त पैकी तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित आणि आवर्जून हा व्हिडिओ बघा तुम्हाला कळेल की आम्ही घरामध्ये कसे व्हिडिओ बनवतो किती मजा येते आणि कशी आम्ही धमाल करत असतो ते आज तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहे तर तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा छोटे छोटे व्हिडिओ आहेत पण हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की कि किती सायलेंट झोन आम्ही करतोय किंवा कशा पद्धतीने व्हिडिओ बनवले जातात व्हिडिओ बनवण्यासाठी किती वेळ लागतोय काय लागतोय सगळं आज तुम्हाला व्यवस्थित समजेल बघा कारण कसं आहे ना की व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो मेहनत खूप आहे असं नाही की प्रत्येकाला वाटतं इझीमध्ये लोक लगेच बनवत असतील असं होत नाही व्हिडिओ कसे बनतात कशा पद्धतीने बनतोय आणि ज्यावेळेला रिटेक होतो ज्यावेळेला चुकतं ना माझं काय माझं चुकतं मेसेजचं चुकतं या मुलांचं चुकतं त्यावेळेला सगळे कसे एकमेकावर तुटून पडतात ते आज सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे पण ते तुम्ही व्यवस्थित हा व्हिडिओ फक्त पुढे बघा ओके धन्यवाद व्हिडिओ सगळ्यांनी बघा थँक्यू आता हा कसा वापरणार का होत नाही मागव नाय प्लीज तुम्हाला नाही समज घर अच्छा असं होतं <laughs> अरे यार मला व्यवस्थित सांगायला पाहिजे एक पॅर लवली <laughs> <laughs> एक फाउंडेशन आयब्रो मस्करा आणि दोन लिपस्टिक कानातील दोन झुमके पण मागवते मॅचिंग वगैरे अहो ऐकता का सांगा ना मागवते तुमचं काही मागवायचं आहे का सांगा आता परत म्हणता विचारलं नाही सांगा पटकन मला पांड्याचं कात्या संपलाय आणि तो तारवाला नको आणू का गा, हातात घुसतो तुला मग कुठला मागवायचा तो मऊ पंचवाला बरं ठीक आहे हा अजून आणि चाय पत्ती संपले हा पुढे हळदीचे हळदीचे एक पॅकेट हा अजून आणि हे दोन किलो साखर घे दोन किलो साखर हा किती साखर खाता आणि झाडू तुटलाय ग हा झाडू का त्याला काठी बांधून होणार नाही आता काठी बांधून कसा होणार आता काठी बांधली की त्याला वरण परत पडतो खाली बरं ठीक आहे तसच करायचं ते मागवते आणि पैसे द्या तेवढे मला सामान आणायला तुमचं सामान ढीभर याच्यामध्ये माझं कमीच आहे बिचारावर म्हटलं त्यांनी ढीकभर सामान सांगून ठेवलं